सो नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या भावाच्या चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळी उठलो, सकाळी सकाळी गावाकडं कशी सुरुवात होती माहिती आहे का? हे बघा, हातात घेऊन बसलाय हे बघा तोस आणि चहा. सकाळी सकाळी गावाकडे चहा प्यायल्याशिवाय सुरुवातच होत नाही मित्रांनो. तर बघू शकता वातावरण, बघू शकता कसं आहे इकडे गावाकडं, एक नंबर वातावरण झालेलं आहे. तर चला मग घेतो मी बी चहा पिऊन. गावाकडे सकाळी सकाळी सुरुवात फक्त चहा संगच होती, चहा प्यायच्या नंतर पुरे काम सुरू होते. <laughs> तर मित्रांनो बघू शकता सकाळी सकाळी आपल्याला परत एकदा भाऊला काहीतरी काम लावून दिलेलं आहे. हे बघा भाऊ काहीतरी काम करायला आहे. काय करला रे?
बैलाला खायला टाकतो ना.
आणि नेमकं टाकलं होतं बे द्यायला.
अरे बैलाला खायला टाकलं पाहिजे ना.
आपले दोन बैल मस्त आता चारा खात आहेत.
बघू शकता टिक्या आणि भिक्या हे दोन नाव आहे त्यांची.
टिक्यान बिक्या नाही मित्रांनो, नाव काही म्हणतो तो. यायचं याचं नाव काजळ आहे आणि हा दिसतोय ना हा टिक्या आहे. ह्या बर लय भारी बैल आहेत मित्रांनो आपले.
बघू शकता हे हे टिक्या, हे हे मुक.
काही नको म्हणू रे,
यार शूट घे रे तू. चिखल उडवला सगळा.
तू त्याला काही म्हणणार ना, त्याच्यामुळे त्या अंगावर चिखल उडीला जा.
याच काय नाव रे
याचं काजळ आहे,
त्याच रे?
टिक्या. तर बघू शकता मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आल्याच्या नंतर इथं बघितलं तर आपल्या इथं बैल चरत आहेत. हे बघा टिक्या आणि काजळ्या दोघं संगत चरतात. दोघांची इतकी दोस्ती आहे मित्रांनो. दोस्ती झाली पहिली ते दोघं भांडणं खेळायचे, टक्कर खेळायचे, पण आता त्यांची दोस्ती झालेली आहे. तर मित्रांनो लगभग मी पोहोचलेलो आहे लिंबाच्या झाडाखाली आणि इथं आपला भाऊ बसला होता. तर म्हणलं काम करायचंय तर त्याला घेऊन जाणं गरजेचं आहे आपल्याला. तर हे बघा इथं बसेले भाऊ, चलणार का आम्हाला?
भाया ऊन लय लागायले.
भाया आज काम करेगा तो कल खाएगा, कल काम करेगा तो आज खाएगा, कामच नहीं करेगा तो खाएगाच नहीं. क्या बात है बोल.
भाया इतक्या उन्हात आपला लाग नाही, आपल्या अवस्था नाही होत भाऊ.
लय गवत झालेला आहे मित्रांनो आपल्या शेतामध्ये. तर ह्यो बेजार करायला लागलाय, याला तर मी नेतोच, तुम्ही बघा व्हिडिओ. चल रे चल. बघू शकता मित्रांनो पप्पा बसलेले आहेत पुढं आणि ते तिकडे गेलेलं आहे. पप्पा त्याला आता बोलले तिकडं, त्याच्यामुळे ते वापस आलेलं आहे. त्याला माहितच नाही पप्पा पुढं बसलेले आहेत म्हणून वापस पळून आला, इकडे वापस आला डबल. काय झालं,
चला काम करा,
कस काय, काऊन आला वापस?
पप्पा भांडले.
पप्पा भांडले. मित्रांनो आता कामाला पळून गेला डायरेक्टच. आता त्याला माहिती आहे कामाला नाही गेलं पप्पा तिकडे भांडलेले. आता त्याला आता आलेलो आहेत आम्ही अं, इथं आता गवत उपटायला जायचंय. तेव्हा कसं चाललंय पुढं. तर बघू शकता अं, आपण आपापल्या पाता धरलेल्या आहेत आणि ह्यो पाय इथे लपून बसलाय. अरे काम कर ना, कसं लपून काय होणार आहे रे,
अबे काम करलो ना बे.
म्हणजे बसून उठू लागला काय. तर मित्रांनो ह्यो म्हणजे हा
अरे मी जर काम केलं तर मला बिस्किट पुडा भेटेल ना?
तुला पैसे भेटते तुला चार आणे.
किती रुपये रे?
चल चार आणे भेटणार आहेत मित्रांनो, याला चार आणे देतो मी घरी गेल्यावर. अं, आता हे बघा आपापले आता हे पाथी आहेत, हे पाथी लावायच्या आपल्याला आपापल्या पाथी. आणि हे असं काट्याच गवत झालेलं आहे आपल्या शेतामध्ये. हे बघा असं काट्याच गवत. आणि हे जर असंच राहू दिलं, उपटिलं नाही की इतकं होतं मित्रांनो की लय दाट होतं ते. आणि त्याचं नंतर सोयाबीन वगैरे काढायच्या टायमाला आहे ना ते आपल्याला काटे वगैरे जास्त टोचतात ना, त्याच्यामुळं आता उपटलेलं चांगलं आहे. आता काटे नसतात त्याला, थोडे थोडे असतात पण एवढं टोचत नाहीत ते काटे. तर चला लागतो कामाला.
भावांनो आता काम करायचं आणि घरी गेल्यावर काटे काढायचे माणसाचे नाही बरं.
थोडंफार तर रिक्स घेणंच लागती, थोडी रिक्स घेणं लागते बघा.
आपापले.
ह्या काम म्हणजे अं, थोडं रिक्स आहे पण काम तर करणं लागतंय.
लय रिक्षी आहे मित्रांनो, लय रिक्षी आहे, काय सांगू तुम्हाला, लय कदरलो मी, पण काय सांगावे
वावर आहे तर मित्रांनो पावर आहे. हा
हे खरंय.
मित्रांनो बघू शकता ही आळी सोयाबीनवर होती, सोयाबीनवर. ही हिला अस्वल म्हणतात बघा एकदा. ही अशी आळी आहे ही मित्रांनो, अस्वल म्हणते तिला. आणि भाऊ तिथं काम करायला ते बा, त्याच्या अंगावर टाकूत आपण. खतरनाक काम आहे, रिक्षी. चला हे बघू बघा इथे इथे देऊ.
भाऊ हे बघ काय <laughs> अस्वल आहे, अस्वल खतरनाक अस्वल आहे.
अस्वल.
याचं नाव अस्वल म्हणते ते. अस्वल म्हणजे याला खरं अस्वलावानी केस असते म्हणून याला अस्वल म्हणतात बरं काय.
बघू शकता.
असं अस्वल म्हणजे खरंच अस्वल नाही, ते लय मोठं अस्वल असते. तर मित्रांनो आपलं काम झालेलं आहे. तर मित्रांनो आपलं शेतामध्ये आजचं काम फायनल झालंय आणि भाऊन आम्ही आता चाललोय घरी. बघू शकता आभाळ बी भरपूर आलेलं आहे, हे सगळं आभाळ आलेलं आहे मित्रांनो.
बघू शकता भावानो, लय पाऊस येणार आहे, त्याच्यामुळे आता काम झालेलं आहे आणि मी घरी चाललेलो आहे.
आणि आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर नक्कीच करा. चला.